तालुक्यातील मनेगाव, धोंडवीरनगर, रामनगर, पाटोळे, अटकवडे आदी गावांना मनेगावसह 22 गाव प्रादेशिक योजनेअंतर्गत पिण्याच्या पाण्याचा पुरवठा दापूर येथून केला जात आहे. नुकतेच या योजनेची पाईपलाईन टाकण्यात आली होती. मात्र सध्या सुरू असलेल्या समृद्धी महामार्गाच्या कामामुळे सदरची पाईपलाईन फुटल्याने ऐन उन्हाळ्याच्या दिवसात या योजनेवर अवलंबून असणाऱ्या गावांवर पाणी टंचाई निर्माण झाल्याने राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश चिटणीस राजाराम मुरकुटे व काही ग्रामस्थांनी सिन्नर तहसील व सिन्नर पोलीस स्टेशनला निवेदनद्वारे संबंधित कॉन्ट्रॅक्टरला लवकरात लवकर दुरुस्ती करून देण्याची मागणी केली. या योजनेवर अवलंबून असणाऱ्या गावांना यामुळे पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. समृद्धी महामार्गाच्या रस्त्याच्या कामामुळे या योजनेची पाईपलाईन फुटली असून सदर कामाच्या कॉन्ट्रॅक्टरने ही फुटलेली पाईपलाईन दुरुस्ती करून द्यावी यासाठी वारंवार त्यांना संपर्क करूनही कुठल्याही प्रकारची दाद न मिळाल्याने आता ग्रामस्थही आंदोलनाच्या पावित्र्यात असून त्याआधी नियमाने तहसील व पोलीस स्टेशनला त्याबाबत माहिती व्हावी यासाठी वरील गावातील प्रमुख ग्रामस्थ तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश चिटणीस राजाराम मुरकुटे यांनी निवेदन देत संबंधित कॉन्ट्रॅक्टरने दुरुस्ती करून देण्याची मागणी केली आहे. ते काम लवकरात लवकर पूर्ण न झाल्यास यावेळी ग्रामस्थांनी समृद्धी महामार्गाच्या कामास तीव्र विरोध करण्याच्या पवित्र्यात असल्याचे यावेळी सांगण्यात आले. याप्रसंगी त्यांच्या समवेत ग्रामपंचायत सदस्य संदीप झेडगुले, भानुदास सोनवणे, राष्ट्रवादीचे प्रदेश संघटक रवींद्र काकड आदी उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज या ठिकाणी आम्ही सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस, त्याचप्रमाणे मणेगाव ग्रामपंचायत, धोंडीनगर ग्रामपंचायत, पाटोळा ग्रामपंचायत आणि रामनगर ग्रामपंचायत यांना आम्ही निवेदन तहसीलदार साहेब, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे पालकमंत्री भुजबळ साहेब, त्याचप्रमाणे प्रांत मॅडम, पोलीस स्टेशन आणि BDO साहेब यांना निवेदन देत आहेत. गेल्या मार्च महिन्यापासून दुष्काळाचे चटके हे सोसायला लागले आहेत. या दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये 16 गाव पाणीपुरवठा योजना, त्यांच्या अंतर्गत 22 गावं अशा या पाणीपुरवठा योजनेतून विस्तारीकरण संबंधित गावांना जात असतं. गेल्या 15 दिवसापासून दुष्काळाचे चटके आणि त्यासाठी कोरोनासारख्या रोगाची महामारी असल्या कारणानं या ठिकाणी समृद्धी महामार्गाचे काम चालू आहे. तर समृद्धी महामार्गाचे काम चालू असताना सदर कंपनीने जे कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल त्यांनी सदर कंपनीची पाईपलाईनचे पूर्णपणे ते नादुरुस्त केलेले आहेत. त्यांना आम्ही वारंवार पत्रव्यवहार करून, वारंवार त्यांच्याशी चर्चा करून त्यांना आम्ही सांगितलं, आमची 2 दिवसात पाईपलाईन चालू करून द्या. परंतु त्यांनी सदर याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही, सदर पाईपलाईन दुरुस्त केली नाही. त्यामुळे आम्हाला आमच्या माता माऊलींना जास्त त्रास या ठिकाणी सहन करावा लागतो. या ठिकाणी मी काल तहसीलदार साहेबांशी पण बोललो, त्यांना पाईपलाईन रिपेअर करायला लावा. कोणतरी व्यवस्थापिके टोमणे म्हणून कोणतरी अधिकारी आहे, तो जास्त आरेरेवीची भाषा करतो, उडवडीची उत्तरं देतो, यांच्याकडे जा त्यांच्याकडे जा. मला सांगणं एकच आहे का जर काम तुम्ही जर घेतलं, समृद्धी महामार्गाने घेतले तर त्या पाईपलाईन रिपेअर करायचं काम हे पण तुमचंच आहे. अनेक गावांच्या तक्रारी माझ्यापर्यंत आलेल्या आहेत, अनेक गावांचे रस्ते त्यांनी वापरलेले आहे, कारण त्या रस्त्याची कॅपॅसिटी 10 टनाची आहे आणि यांची 32 टनाची गाडी या ठिकाणी जाते. कमीत कमी त्यांनी पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नात आपण लाख मोठे लोक असेल, परंतु पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात त्यांनी कोणत्याही प्रकारची हलगर्जीपणा न करता येत्या 2 दिवसात त्यांनी ते रिपेअर करून द्यावा. रिपेअर नाही केलं तर या ठिकाणी सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस, मनेगाव ग्रामस्थ, पाटोळा ग्रामस्थ, रामनगर ग्रामस्थ आणि धोंडीनगरचे ग्रामस्थ रस्ता रोक करून या ठिकाणी त्यांचे काम पूर्णपणे बंद केले जाईल. याची जे व्यवस्थापित त्यांचे जे अधिकारी आहे तर आणि त्यांच्यावर मी तर म्हणतो नियमाने त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल झाला पाहिजे. एवढी जर आरेरावीची भाषा आपल्या महाराष्ट्रामध्ये, ही महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे. त्यांनी जे पाण्याची पाईपलाईन जर फुटली असेल तर त्याच्या GR मध्ये ती पाईपलाईनचं उल्लेख आहे, पाईपलाईन ही रिपेअर करून दिली पाहिजे. तर मी त्यांना 2 दिवसाचं इंटिमेशन दिलेलं आहे. सकाळी पालकमंत्र्यांशी पण आम्ही बोललेलो आहे, तर कृपया करून त्यांनी 2 दिवसात पाईपलाईन दुरुस्ती करून द्यावी. धन्यवाद.
आज रोजी आम्ही आज तहसीलदार साहेब मनेगाव ग्रामपंचायत प्रशासनातर्फे व राष्ट्रवादी व काँग्रेसतर्फे आम्ही तहसीलदार साहेबांना आज निवेदन दिलेलं आहे का येत्या 2-3 दिवसात या समृद्धी महामार्गाचं जे कोण कॉन्ट्रॅक्टर असेल किंवा ज्यांनी जो ठेका घेतला ते ठेकेदार असतील यांनी आमची ती 22 गावे पाणी पुरवठा योजनेची पाईपलाईन दुरुस्त न करून दिल्यास मनेगाव, रामनगर, पाटोळे, अटकवडे, धोंडवीरनगर ग्रामस्थांकडून रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल आणि ते होणाऱ्या या आंदोलनाबाबत कंपनी जबाबदार राहील असं मी आमच्या ग्रामस्थांच्या वतीने सांगतो.
या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे काही कार्यकर्ते आणि पदाधिकारी आणि काही गावातील नागरिक, संतप्त नागरिक या ठिकाणी सिन्नर तहसीलला आणि पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी आले. निवेदन ह्या विषयीचं होतं की समृद्धी महामार्गाचे जे काम चालू आहे मोठ्या प्रमाणात, त्या ठिकाणी समृद्धी महामार्गाच्या काही ठेकेदारांकडून, कॉन्ट्रॅक्टरांकडून काम करताना ती जी 22 गाव पाणी योजना आहे ती पाण्याची योजनेची पाईपलाईन ही फुटलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे असो किंवा लोकांचे असो, गावांचा असो, हा पाण्याचा मोठा प्रश्न या ठिकाणी प्रलंबित झालेला आहे. तर माझी विनंती आहे समृद्धी महामार्गाला आणि तहसीलदार साहेबांनाही सुद्धा की या गोष्टीचा आपण तात्काळ विचार करून ती पाईपलाईन एवढ्या एक दिवसात 2 दिवसात आम्हाला तात्काळ दुरुस्ती करून द्यावी आणि पाण्याचा प्रश्न मार्गी लावावी विनंती करतो ना. अन्यथा असं जर काही झालं नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही मोठ्या प्रमाणात रास्ता रोको करून आंदोलन करेल. याला सर्वस्वी जबाबदार हे ते अधिकारी लोक असतील. थांबतो.
22 गावे प्रादेशिक पाणी योजना चालू असताना समृद्धी महामार्गाचं काम चालू असल्याने पाण्या पाईपलाईन ही फोडण्यात आलेली आहे. फोडण्यात आली किंवा फोडली गेली. माझी एक विनंती आहे समृद्धी महामार्ग अधिकाऱ्यांना का सिन्नर तालुक्यात कायम दुष्काळाची पाठ फिरवलेली राहते, त्याच्याकरता त्यांना विनंती केली तहसीलदार साहेबांना, पालकमंत्री साहेबांना, भुजबळ साहेबांना भेटून त्यांना निवेदन दिले. या तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आले का तर लवकरात लवकर ती पाणी पाईपलाईन फुटलेली त्वरित रिपेअर करून आमच्या मायमाऊलींना पाणी पिण्यास योजना करावी. तसेच अधिकाऱ्यांची ती वाक्यरचना, भाषेशैली, कृपया विनंती आहे का वाक्यरचना वापरू नये आणि राष्ट्रवादी नाही तर राष्ट्रवादी सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आंदोलन करण्यात येईल.